नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्या जणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजा मी कशा पद्धतीने केली, त्याची मांडणी कशी केली, हे सगळं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप आवडला, त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. तर आज मी तुम्हाला ऑफिसमधनं आल्यानंतरचं एक छोटंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजेच ऑफिसहून आल्यानंतरचं संध्याकाळचं रुटीन, गुरुवारचं रुटीन मी तुमच्यासोबत एक शेअर करत आहे छोटंसं. आणि मी ऑफिसमधनं आली, फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर मस्त गरम गरम चहा घेतला, देवपूजा वगैरे आवरली होती घरातली सगळी. त्यानंतर मी आरामात मस्त अशी शांत चित्ताने पोथी वाचायला बसली, छान अशी देवीची आरती केली आणि दिवसभरातला जो काही बोलतात ना थकवा असेल, फ्रस्ट्रेशन असेल, तर ते सगळं काही निघून गेलं अक्षरशः आणि एकदम अशी पॉझिटिव्ह एनर्जी आपोआपच आली आपल्या पूर्ण मनामध्ये. तर खरंच खूप छान वाटलं. गुरुवार जो आहे तो खूप छान गेला माझा. तर आता मस्त पूजा झाली, आरतीसुद्धा झाली. आता पुढच्या रुटीनला मी सुरुवात करत आहे, तो म्हणजेच आज गोडाचा पदार्थसुद्धा मला करायचा आहे. आणि जेव्हा दिव्यातली जी काही ज्योत असते ना, त्याचा प्रकाश जेव्हा आपल्या देवी आईच्या चेहऱ्यावर येतो ना, तेव्हा देवी आईचं स्वरूप जे आहे ना ते इतकं खुलून येतं ना अक्षरशः. तुम्हीसुद्धा हा अनुभव घेतलाच असेल मैत्रिणींनो, हो की नाही? म्हणजे आपण जी काही समई लावतो, दिवा लावतो, त्याचा प्रकाश जेव्हा आपल्या देवी मातेच्या चेहऱ्यावरती येतो ना, तेव्हा आपल्यालासुद्धा रिफ्लेक्शन येतं आणि आपल्यालासुद्धा एक नवीन तेज मिळतं त्या देवीकडनं. तर हा अनुभव मी घेतलेला आहे, खरंच खूप छान वाटलं. आणि हे बघा, मी ऑफिसला गेलती ना, तर माझ्या बाळाने असे पराक्रम केलेले आहेत. म्हणजे जे स्वस्तिक काढलं होतं ना, त्याच्यावरती थोडंसं तोसुद्धा हाताने काहीतरी करत बसला होता, पण लक्ष्मीची पावलं त्याने तशीच ठेवली आहेत, त्याला काही त्याने हात लावला नव्हता. तर चला, मस्त मन प्रसन्न करणारी आपली पूजा झाली. त्यानंतर मी आली किचनमध्ये. तर आज मी करणार आहे शेवयाची खीर गोडामध्ये. तर आईने मला ह्या शेवया दिल्या होत्या, आता त्या संपतच आलेल्या आहेत. तर याची मी मस्त आज खीर करणार आहे. त्यासोबतच वरण भाताचं कुकरसुद्धा लावून झालेलं आहे माझं. पटापट आज जेवण आवरायचं आहे, कारण की आज दिवसभर उपवाससुद्धा होता. नॉर्मली कसं मी घरी असायची तेव्हा उपवास उपवास असेल ना, तर मला इतकी काही भूक लागायचीच नाही, म्हणजे जाणवायचंच नाही की उपवास आहे. पण आता कसं दिवसभर मला नाही जाणवलं इतकं काही, पण संध्याकाळी थोडंसं थकून यायला होतं, ट्रॅव्हलिंग असतं, ऑफिसमधलीसुद्धा कामं असतात, त्यामुळे थोडीशी भूक लागली होती मला. त्यामुळे लवकर लवकर मी हे सगळं आवरत होती. तर सगळ्यात आधी आता इकडे मी खी खीर करून घेणार आहे. अगदी साधी सोपी खीर मी केलेली आहे.
तर आता वरण भाताचं कुकरसुद्धा लावून झालं होतं, तर वरणाला फोडणी घालते. तर खीर करताना ना मी अगदी अर्धा लिटर दूध जे आहे ते छान असं उकळून घेतलं, त्याच्यामध्ये साखर टाकली, वेलचीची पूड टाकली, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड केले त्याच्यामध्येच, अर्धा चमचा तूपसुद्धा मी टाकलं होतं आणि भाजून घेतलेल्या शेवया ज्या आहेत ना त्या मी नंतर ॲड केल्या त्याच्यामध्ये आणि त्यानंतर पाच मिनटं एक उकळी त्याला काढून घेतली आणि आणि त्यानंतर तयार झाली आपली मस्त अशी खीर खाण्यासाठी. आणि खरंच अगदी साधी सिंपल रेसिपी आहे खीरची, पण खायला खरंच खूप टेस्टी लागते. तुम्ही कशा पद्धतीने खीर बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. तर खीर झाल्यानंतर मी पूर्ण किचन ओटा जो आहे ना तो क्लीन करून घेतला, कारण की स्वयंपाक करता करतासुद्धा किचन ओट्यावरती बरेचसे तेलकट डाग डाग असतील किंवा गोडाचा काही पदार्थ असेल, चहाचे डाग असतील तर ते सगळे असतात, तर ते सुद्धा मी क्लीन करून घेते. जेवण बनवताना जी काही भांडी पडतात ना तर तीसुद्धा मी लगे हात लगेच घासून स्वच्छ करून ठेवून देते, कारण की जेवल्यानंतर कसं आपल्याला थोडंसं झोप वगैरे येत असते आणि पटकन जर आपण थोडीशीच आपली भांडी राहतात जेवल्यानंतरचीच फक्त असतात प्लेटी वगैरे, तर ती पटकन क्लीन करून आपण लगेच फ्रीसुद्धा होतो आणि आपल्या फॅमिलीला आणि बाळालासुद्धा आपल्याला वेळ देता येतो. तर हे बघा इकडे प्रशिकचं रडणं सुरू आहे.
सरक, मला खीर बघू दे.
प्रशिक बाळाचं कसं त्याला आई दिवसभर घरात दिसत नसते, पण जेव्हा मी घरी येते ना तेव्हा त्याला असं वाटतं की आईने मला घेऊन बसावं, माझे लाड करावे, त्यामुळे किचनमध्ये येऊन तो बसत असतो आणि त्याची मज्जा मस्ती रडणं सगळं काही सुरू असतं. तर मैत्रिणींनो, असा गेला माझा आजचा दिवस, गुरुवारचा दिवस खरंच खूप छान गेला आणि गुरुवारचं हे संध्याकाळचं रुटीनसुद्धा मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर केलं, ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला आता मी सुद्धा माझा उपवास सोडते. भेटूया आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.